पन्नास खोके मिळाले होते?
नाही असते तर तुम्हाला त्याच्यातले काही दिले असते मी. <laughs> काय हरकत आहे, एखादा असा आहे एक एक कोटी वाटत गेले असते पन्नास पन्नास, तर काय हरकत आहे.
हा जो आरोप झाला किंवा हा हे एक माइंडसेट करण्याचा प्रयत्न झाला, आपण असं म्हणू प्रचार झाला आणि प्रत्येक ठिकाणी घोषणाबाजी, तुम्हाला असं वाटतं की तुमच्या वैयक्तिक करिअरवरती याचा परिणाम झाला?
हां, चुकलो ना मी, मला आता जरी वाटत असेल चुकलोय, पण माझ्या डोक्यात एक टप्पा आहे, तो असा आहे की मी नेहमी सांगतो की प्रत्येक पत्रकार आणि प्रत्येक मोबाईलचे कॉमेंट्स हे गुवाहाटीवर असतं.
हम्म, हम्म. होय.
सगळे गुवाहाटीवाले जि जिंकून आले, मी मात्र पडलो.
हम्म, हम्म.
म्हणजे लोक काही काही कॉमेंट्स म्हणतात तुम्ही आम्हाला प्रत प्रश्न विचारतात, पण गुवाहाटी गेले तर सगळेच निवडून आले, पुन्हा ते मंत्री झाले. परिणाम काय आहे लोकांवर तुम्हाला वाटतं?
नाही वाटत.
तो Bachchu Kaduवर आहे बघ. ते मी नेहमी म्हणतो ना का बरेच पत्रकारांना मी हे सांगत असतो का गरिबाची पोरगी जर पडून गेली तर ते पडून गेली, तिचं काहीतरी लफडं होतं, आणि श्रीमंताची गेली नाही, त्यांचं प्रेम होतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हा फरक आहे. हा प्रश्न अजितदादाला नाही विचारत, हा उद्धव साहेबाला विचारत नाही, हा राज ठाकरेंना विचारत नाही, हा पवार साहेबांना विचारत नाही, हा काँग्रेसवाल्यांना विचारत नाही, पण हा प्रश्न गरीब बरा आहे Bachchu Kadu विचारायला.
<laughs>
म्हणजे हे आमचं असं झालेलं आहे. म्हणजे माझे मी जे गुवाहाटीला गेलो त्याच्या मागं आम्ही दिव्यांग मंत्रालय दिलं ना, आम्हाला माहीत होतं हे बदलामी होणार आहे, पण एक आनंदाचा थोडासा टप्पा तिथे शिल्लक होता का नाही, माझ्या बदलामी जरी होत असेल तर मला जर दिव्यांग मंत्रालय भेटत असेल तर माझ्यासाठी ती फार मोठी उपलब्धी आहे. माझ्या आयुष्यासाठी हे मोठं क्रांतीचं पाऊल आहे.
हम्म, हम्म.
मी मेल्यानंतरही हे मंत्रालय या दिव्यांगासाठी उरून पुरणार आहे. त्या गुवाहाटीच्या बदलामीपेक्षा मला हे मोठं वाटत होतं.